दादा, एक स्पेशल चिकन थाळी लावा ना.
मी नॉनव्हेज खाणार, खाणार, दाबून खाणार.
इथं ठेवा दादा, इथं. हा, इथं ठेवून द्या. ओके.
अरे बापरे, एवढं सगळं काय आणलं यांनी? तू तर फक्त चिकन थाळी मागवली होती ना?
अरे हो, मी फक्त चिकन थाळीच मागवली होती, पण यांच्याकडे स्पेशल चिकन थाळी फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये अनलिमिटेड आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चिकनचे पीस सुद्धा अनलिमिटेड आहे. तो कितीही खा, एक किलो पीस खा किंवा दहा किलो पीस खा, त्यासोबत हे सर्व काही अनलिमिटेड आहे. कितीमध्ये? फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये.
हा हा मित्रांनो, तुम्ही एकदम बरोबर ऐकताय. तर आता मी आलो आहे आपल्या जुन्या सांगवीमध्ये लोकेटेड असलेल्या हॉटेल आरंभमध्ये. या ठिकाणी तुम्हाला पाच ऑक्टोबर पासून तर वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये ही अनलिमिटेड चिकन पीस वाली थाळी भेटणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला चिकन रस्सा, सुक्का चिकन आणि सूप, बॉईल अंडे, भाकर आणि इंद्रायणी राईस हे सर्व काही अनलिमिटेड आहे. अगदी तुम्ही किलो किलोने चिकन खावा, डझन डझननी बॉईल अंडे खावा, काहीच रोकटोक नाहीये, सर्व काही अनलिमिटेड आहे. एका व्यक्तीसाठी द्यायचे आहेत फक्त दोनशे नव्याण्णव रुपये. तर ही रील आता तुमच्या मित्रांना शेअर करा आणि भेट द्या हॉटेल आरंभ. लोकेशन असणार आहे spicer College Road, जुनी सांगवी, pcmc पुणे. जर तुम्हाला लोकेशन नाही भेटलं तर आम्ही क्यू आर कोड दिला आहे, तुम्ही स्कॅन करून सुद्धा लोकेशनवर पोहोचू शकता. धन्यवाद.